कृष्णा आवर के बाबू. नाही आवर. काय ग, काय ग पिवड्या, काय आहे तुझ्या हातामध्ये? ओ तू भाकरी करते, भाकरी करते, कोण करते इकडे भाकरी? You mummy, mummy भाकरी करते, मम्मी भाकरी करते. दाखव काय. अरे माझं पीठ कुठे गेलं, पीठ कुठे गेलं? आंघोळ केली का? आंघोळ केली? हा सुसू केली वय. काय ए आय तो ती सांगते सुसू केली काहीतरी.
चड्डी काढली म्हणते तिने.
होय मग आंघोळ कधी करायची बाबू, आंघोळ कधी करायची?
नाही करायचं आता करायचं.
ए कृष्णा शाळेत जा ना बाबा. हा शाळेत जायला कानकोण करते आहे जाऊन गुरुजीला हाणेन आपलं, ह्याला हाणेन बरं का सांगतोय.
बिनधास्त सांग. मी काय करू आता त्याला जेवढं आम्ही करायचं तेवढं करतोय.
ए ए ताता इंचू काय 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 बघू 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 काय का तोंडात घालतो?
ते पोरगी भांड्या करायला बाहेर बरं
खाय पिया नाही का तुला?
काय हे?
हा आणि नाश्ता बिष्टा केला काय? कुठं काय काय तूप आहे काय का दूध आहे?
गेलेला बाहेर.
काय आहे कोण असतो तिला म्हणलं का धुतलं नाही.
काय केलं का ह्याच्यात? कोणा कृष्णा केली का? कृष्णा जा बाबा, तुझा डबा झाला तयार, जाओ शाळे में जाओ. पिहो तू कधी जायची शाळेत? स्कूलला कधी जायची?
ओके जरा जायचं.
पिवड्या
कृष्ण कृष्णा पाण्याची बाटली आण तुझी भरायला.
दे मला दे. स्कूलला कधी जायचं बाबू? स्कूलला कधी जायचं? तू आंघोळ केली? आपा कुठे येतं पिवड्या? पिवड्या पिवड्या आपा कुठे येतं?
कामाव कामाव
थांब की तिला सांगू दे. पिहो आपा कुठे येत? आपा आजी कुठे? आजी आ दादा कुठे? दादा कृष्णा, कृष्णा कुठे? हा मम्मी कुठे? मम्मी मम्मी हा आणि पप्पा, पप्पा कुठे आहेत? पप्पा पप्पा कुठे? पप्पा कुठे? पप्पा सगळं सांगितलं पप्पा ग.
पप्पा पप्पा पप्पा
पिवड्या पप्पा चल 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 पिवड्या हो इकडे बघ, चल टाळी दे पिवड्या, टाळी दे.
पप्पा कुठे पिऊ? पप्पा
आ टाळी दिली, गुड दे, गुड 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 दिला, गुड दिला.
पप्पा पप्पा मन पिऊ.
हा चल दोस्ती, ओके किस. हा दोस्ती, एक दोस्ती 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 दोस्ती. ओ आप आलो, आप आला आप आला आप आला आप आला. कुठे आहेत? ए कृष्णा जा ना शाळेत यार. त्याने काय खाल्लं नाही वाटतं. ए काय खाल्लं का नाही? नाही का खाल्लं काय? तोंडात का धरतो ती? जा ना खाणं काय तरी दहा मिनिटात. पिवड्या त्याला जरा खवळ बरं, शाळेत जात जा म्हणा लवकर टायमावर. चल बरं, चल खवळ त्याला, बोल त्याला, बोल. कुठे गेला तो दादा? कुठे गेला?
ए, चपाती खायची का तू?
चपाती खातो का तू?
कोण? हा दे. होय दादा कुठे गेला?
दोन चपाती आलो.
ए आवर ना. ए त्याला चहा चपाती दे. पिऊ होय का पिऊ?
ए बटर संपले ते.
पेन कुठे? पेन तुझं दप्तर कुठे लिहायचं?
बिस्किट खातो का? बिस्किट खायचं का?
पेन वही वही कुठे वही?
बिस्किट बिस्किट खायचं का?
हा तिकडं का?
ए आता असं काय बटर
ऊ
अरे गाडीचं लॉक काढ.
का?
बोला म्हणतोय, बोला म्हणतोय.
हा काय लोक काढा
लॉक
काय रे बोला?
गाडीचा लॉक काढा की शर्ट घ्यायचा आहे.
हे शर्ट घ्यायचं वय.
हं?
आयला गाडीत चावीला का वरच्या मजल्यावर आहे. थांब मी जाणार आहे एक तासाभराने, मग ते लोक काढतो वर गेल्या. काय हसतला तुझा दातच दिसतोय बनेल दिसतोय तू काय वर कशी आहे ना. थांब काढता.
तीनशे रुपये घेतलं त्याने, दोनशे रुपये वाचलं.
वाचलंय बर बर.
गोळ्या आणि हे दिले अं, दुसरं दहा पाकिटाचं एक पाकिट गोळ्याचं आणि खुल्या गोळ्या.
हा कशाच बा? हा ना बर.
खाल्ला का?
ए लवकर खा जा शाळेत, टाइमपास होणार जाऊ नको बरं.
होय सुट्टी.
हा चहा म्हातारा माणूस का चहा
शाळेत नाही जायचं.
अरे तुझ्यामुळं तर मी लवकर येऊन बिस्किटचं पुढं ठेवून गेलतो
प्यायला?
नग वाटतंय बिस्किट त्याला बटर पाहिजे ते.
माहिती का? कवा आलतो मी?
बटरन फारसान चुरमुरच खा, कधी तब्येत सुधारायची जरा. खा ना पाल्या अंडे बिंडे खा जा ना माझ्या संग. मी खातो ना आठवड्यात नाही एकदा, खा ना.
येताना आणतो मी बटर तुला.
पिहो देव बाप्पा कुठे?
बटर संपले तर
इथं देव बाप्पा पाया पडली का? जपाड जा पाया, पाया पड बाबू, पाया पड देवबाप्पाच्या, देवबाप्पाच्या पाया पड, पाया पडा देवबाप्पाच्या, देवबाप्पाच्या पाया पडा, पाया पडा, खाली वाक, मुंडक टेकव, देवबाप्पाच्या पाया पड,
की कालच मनाने. कृष्णाला लावती व शाळेत.
देव बाप्पा पड पाया.
पाया पड.
जावा शाळेत मग शाळेत आल्यावर करा.
हा चला आता पप्पाच्या पाया पड, माझ्या पाया पड, ये लवकर पडा.
खाली वाका, खाली वाका.
खाली वाका, खाली वाका बाबू. अरे माझं बाबू किती हुशार आहे बाबू. पप्पाच्या पाया पडत, आपाच्या पाया पडा, आपाच्या, आपाच्या पाया पडा,
आता आपाच्या पाया पडा, आपाच्या
पडा.
पाय जवळ घे, पाय जवळ घे.
आपाच्या पाया पडा. अरे माझं बाबू कसं पाया पडत. मम्मी, मम्मीच्या, आजी, आजी, आजीच्या पाया पड की.
किती बाळा नाही मम्मीचं नग मम्मी आजी आंघोळ केली नाही म्हणून
आजीने आंघोळ केली नाही का? बर चल किस घे, किस घे, किस घे, गुड दे.
आपणच केली होय आंघोळ.
बर ह्या हाताने हा गुड, टाळे दोस्ती
ए, त्याला दे काहीतरी खायला.
शेवट आहे तिथली वाटी घे, घे त्याला वाटी घ्यायला.
हा ओके डन डन. <laughs> अरे माझं बाबू लय हुशार या.
त्याला चहा दूध दे असतं तर.
दूध चालू नाही अजून.
नाही
त्या दूधवाल्याला सांगा ना जरा लवकर यायला, पार नऊ साडे नऊ वाजताच येतंय ते.
आता त्याला इथं बसून घ्या कवर बी तरी मग ती लवकर येत नाही.
त्याला सांगतो.
हम्म हम्म झालं का चहा? उई बोलती पप्पी म्हणली.
मागचं सोडून देतो तसं.
काय काय काय
पापू पू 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 करते.
तुला देऊ का पीठ देऊ का पिवड्या? एक का पिवड्या धर, पिव धर एक. ऊ ऊ ऊ अरे बाबू आपे दे पप्पाला, आपे दे.
तुपच चपाती.
हम्म, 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 हम्म. काय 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 काय
थांब की, तुला काय करायचं तुला ह्याचं काय करायचं?
ते चहा शोधून मागते. कृष्णा साडेआठ वाजले बाबू, इतका उशीर असतो शाळेला? हा प्रत्येक वेळी बरं दिसतं का सबकोण शाळेला लावायला?
दे शोध दे दे लवकर.
हा हा शाळा नाही का? शाळा नाही, पेपरात आला का शाळा? मांडे घाल नीट, ज्या बसल्या ना आता नीट मांडे घाल, हात काढ, हात हात नीट समोर.
बिस्किट द्यायचं का?
हम्म.
बटर नाही, चपाती देऊ का? चपाती खायची का? बिस हा
हे काय बिस्किट आहे तिथं?
तुपात चपाती देऊ का कृष्णा?
दे दे बिस्किट इकडं.
तूप ओतायचं का त्याच्यात?
आणि त्याच्यावरच चपाती खायची, चपाती खाल्ली पोट नाही भरायचं. आता बिस्किटाने काय पोट भरायचंय?
चला द्या आम्हाला पण काहीतरी खायला. आणि काय आता बस बाबू पिवड्या, बस खा खा दादाच्या ताटामध्ये खा बाबू, खा
तुम्हाला देऊ का?
देतो.
खा. कसं खातंय कसं खातंय कसं खातंय पिवड्या, कसं खातंय?
थांब दे की त्याला.
हम्म, खा खा. ए खाऊ दे की, खाऊ दे खाऊ दे. नाही कुठं लय खाते ती र, थोडं थोडं बुडवून खाते.
हा.
हा इकडं बघा, इकडं बघा. ऊ ऊ ओ पिवड्या, ऊ कृष्णा. चला.
बस.